नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता घोरपडेचा गळा आवळतो आणि मग लागतो, घोरपड्या तुला सोडणार नाही. त्याच वेळेस आता अंकुश सर म्हणू लागतात, हे बघ राया, या नराधमाला उगाच तू काही शिक्षा करू नको, कायदा हातात घेऊ नको. या असल्या नालायक नराधमाला कायद्याने शिक्षा व्हायला पाहिजे. त्यामुळे राया सोड त्याला, तसंही त्याला त्याच्या कर्माची शिक्षा मिळाली, आता तो सस्पेंड झालाय. तेव्हा लगेच आता जय मात्र रायाकडे बघून हसू लागतो आणि म्हणू लागतो, झालं मनासारखं झालं, आता खुश झाला ना तुम्ही सगळेजण, तुम्ही मला नोकरीवरनं काढून टाकलं ना, चला तुमचं काम झालं ना, मग निघतो मी, असे म्हणून हसतच जय आता तिकडनं निघालेला असतो. आता सगळेजण जयकडे बघत असतात. त्याच वेळी जय पाठीमागे वळून बघतो आणि म्हणू लागतो, ए तुम्हा सगळ्यांना काय वाटलं, मला इथे असं फसवून तुम्ही माझा खेळ खलास केला, पण नाही या, आता खरा खेळ सुरू झाला आहे. आता तुम्ही या जय घोरपडेला सस्पेंड केलं असेल, पण मंजिरी तुला काय वाटलं, मला नोकरीवरनं काढून टाकलं म्हणजे माझं वाटोळं झालं, माझा खेळ संपला, असं नाही आहे या मंजिरी. आता उलट तू सावध हो, कारण आता मी एक पोलीस अधिकारी नाही आहे, मी एक सामान्य माणूस झालो आहे आणि आता मला कोणीही अडवू शकत नाही मंजिरी. त्यामुळे मी तुझ्याबरोबर केव्हाही काहीही करू शकतो. आता मात्र रायाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच जय लागतो, ना आता मला हा कायदा अडवणार ना तुझा राया अडवणार, आता मंजिरी बघ तुझी कशी वाट लावतो ते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, मिस फायरकडे वाकड्या नजरेने बघायचं सुद्धा नाही या. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, राया तू स्वतःला गावगुंड समजतो ना, पण खरा गुंड काय असतो ना आता हे तुला कळेल, लवकरच कळेल, असे म्हणून आता भडकलेला जय मात्र तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता अंकुश सर आलेल्या सगळ्या पाहुण्यांना म्हणू लागतात, बरं चला आता सत्कार समारंभ संपलेला आहे, त्यामुळे सगळे आपापल्या घरी जाऊ शकतात. आता लगेच जय घोरपडेचे जे मोठे साहेब असतात तेही आता अंकुश सरांची भेट घेतात आणि तिकडनं निघालेले असतात. सर्वजण आता निघताच लगेच मंजिरी म्हणू लागते, thank you अबोली, हे सगळं तुमच्या मदतीमुळे झालं. तेव्हा लगेच आता अबोली म्हणू लागते, नाही गं मंजिरी, अगं वेळेत तू आम्हाला हे सगळं कळवलं म्हणून तर आम्ही हे सगळं करू शकलो ना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, खरंच अंकुश सर, खरंच तुमचे आभार कसे मानावे तेच कळत नाही, तुमच्यामुळे या नालायक घोरपडेचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आला. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, राया मंजिरी हे बघा, तुम्ही आमचे आभार कौतुक करणं बंद करा, हे सगळं आमच्यामुळे काहीच झाले नाही. खरं तर तुम्ही लवकरात लवकर आम्हाला हे सगळं कळवलं आणि म्हणून तर आपण या नराधमाला शिक्षा करू शकलो. आता जय सस्पेंड झालाय, आता त्याला नोकरीवरनं काढून टाकण्यात आले. तेव्हा लगेच आता अबोली म्हणू लागते, मंजिरी खरंच तू सांगितलेला प्लॅन आपण अगदी यशस्वीपणे पार पाडला आणि घोरपडीला शिक्षा झाली. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, राया मंजिरी आत्तापर्यंत ठीक आहे, पण इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवा, जय आता हा एक जखमी वाघ झालाय आणि जखमी वाघ कधीही कुठेही हल्ला करू शकतो, त्यामुळे तुम्हाला आता सावध राहावं लागेल, हा. पहिल्यापेक्षा सतर्क व्हावं लागेल. तेव्हा राया लागतो, ठीक आहे अंकुश सर, तुम्ही म्हणताय आम्ही तसं सावध राहू, कारण हा घोरपडे खूप भडकलाय, तो काहीही करू शकतो. तेव्हा लगेच आता अंकुश आणि अबोली म्हणू लागतात, मग तुम्हाला आता तुमची पहिल्यापेक्षा जास्त काळजी घ्यावी लागेल हा. तेव्हा राया म्हणू लागतो, सर तुम्ही काळजी करू नका, मी काय बी होऊ देणार नाही मिस फायरला, मी अगदी काळजी घेईल. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, बरं चला आता आपल्याला निघायचं आहे ना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो हो चला चला आता आम्ही पण निघतो. त्याच वेळेस अंकुश सर म्हणू लागतात, राया दोन मिनटं जरा बाहेर येतो का, मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. आता राया आणि अंकुश सर दोघेही बाजूला बाहेर इकडे आलेले असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, बोला ना अंकुश सर, काय बोलायचं होतं? तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, राया अरे मागच्या वेळेस जेव्हा मी आलो होतो तेव्हा मला जे दिसलं ते खरं आहे असं मला वाटतंय बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, काय दिसलं होतं अंकुश सर तुम्हाला? तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, राया तुझ्या डोळ्यात मंजिरीबद्दल जे प्रेम आहे ते खरं आहे ना, म्हणजे तुझं खरंच मंजिरीवरती प्रेम आहे ना? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो अंकुश सर. तेव्हा लगेच अंकुश सर म्हणू लागतात, राया आणि हे प्रेम आता अतिशय जास्त वाढलेलं दिसतंय बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मी माझ्या मिस फायरवरती खूप प्रेम करतो आणि मी माझ्या मिस फायरसाठी हा राया जीव बी द्यायला तयार आहे. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, नाही या राया, प्रेमात जीव द्यायचा नसतो, जगायचं असतं आणि आपल्या माणसाला जपायचं असतं. त्याच वेळेस आता इकडे अबोलीही मंजिरीला बाहेर घेऊन आलेली असते. आता लगेच अबोली मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी मला एक विचारायचं होतं. अगो मला खूप भीती वाटली, तुला सांगू, खरंच राया इतका कसा भडकला होता, मला वाटलं तुझ्यासाठी आता तो त्या जयला मारून टाकतो की काय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया आहेच असा वेडा, बरं झालं तुम्ही दोघे तिकडे होता म्हणून तुमचं ऐकलं, नाहीतर माझं एकटीचं रायाने ऐकलंच नसतं, खरंच जयला मारलं असतं आज त्याने. तेव्हा अबोली म्हणू लागते, पण मंजिरी अगं रायाच्या डोळ्यात तुझ्याविषयी खूपच काळजी दिसते, हो की नाही? तेव्हा मंजिरी आता अबोलीकडे बघू लागते. त्याच वेळेस अबोली म्हणू लागते, मला जे दिसतंय ते तुलाही दिसलं असेल ना मंजिरी, म्हणजे या काळजीमागे नेमकं रायाचं प्रेम वगैरे तर नाही आहे ना, प्रेमात तर पडला नाही आहे ना राया तुझ्या? आता मात्र लगेच मंजिरी अबोलीकडे बघू लागते. त्याच वेळेस मंजिरीला आता रायाने कसं तिला प्रपोज केलेलं असतं, लग्नाची मागणी घातलेली असते, हे सगळे क्षण आठवू लागतात. तेव्हा मंजिरी अबोलीला म्हणू लागते, नाही नाही अबोली, असं काहीही नाही आहे, तू समजते तसं काहीच नाही आहे. हे बघ मी कुणावरती प्रेम करू शकत नाही आणि प्रेमाचा विचारही करू शकत नाही. तेव्हा अबोली म्हणू लागते, मंजिरी अगं काय बोलतेस तू? त्याच वेळेस इकडे आता अंकुश सर रायाला म्हणू लागतात, राया तुझ्या डोळ्यात मंजिरीबद्दल जे ओसांडून प्रेम वाहतंय ना ते सगळ्यांना दिसतंय बरं का, मला दिसलंय, अबोलीलाही दिसलंय बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, अंकुश सर सगळ्या जगाला दिसतंय हो माझं मिस फायरवरचं प्रेम, पण मिस फायरलाच दिसत नाही. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, नाही नाही राया, अरे मंजिरीचं पण तुझ्यावरती प्रेम आहे, पण तिचं मन ते जाणून घ्यायला तयार नाही. त्यामुळे अशा वेळेस काय करायचं राया तुला माहिती आहे? अरे आपल्या माणसाला प्रेमाची जाणीव आपण करून द्यायची असते, त्यामुळे तू तुझ्या मिस फायरला प्रेमाबद्दल सांगून टाक. तेव्हा राया म्हणू लागतो, अंकुश सर अहो मिस फायरबद्दल हे जे प्रेम आहे ना माझ्या मनात त्याबद्दल मी तिच्याशी बोललो होतो, पण तिने काय केलं माहिती, गाव सोडून निघाली होती ती, त्यामुळे आता जर पुन्हा तो विषय काढला तर काय करेल सांगता येणार नाही. त्यावर अंकुश सर म्हणू लागतात, राया अरे गाव सोडून निघाली होती पण गाव सोडून गेली नाही ना, त्यामुळे तू काळजी करू नको, तुझ्या मनात जे प्रेम आहे ना ते तिला सांग, व्यक्त कर, एक ना एक दिवस मंजिरी तुझ्या प्रेमाचा नक्की स्वीकार करेल. राया बघ माझं बोलणं लक्षात ठेव. तर इकडे आता अबोलीला मंजिरी म्हणू लागते, मंजिरी ही एक भूतकाळाची जुनी गोष्ट आहे. तेव्हा अबोली म्हणू लागते, मंजिरी काय बोलते तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो अबोली माझा भूतकाळ मी नाही विसरू शकत, त्यामुळे माझ्या मनात कुणाविषयी प्रेमही नाही आहे आणि तशी भावनाही येणार नाही. तेव्हा अबोली म्हणू लागते, हे बघ मंजिरी तुझ्याबद्दल जो काही भूतकाळ घडला आहे तो घडला, पण हे बघ आता भूतकाळ धरून बसायचा नसतो मंजिरी, जर भूतकाळ धरून बसलं तर माणूस वर्तमान काळात जगूच शकत नाही. त्यामुळे मंजिरी जे झालं ते सगळं विसरून जा आणि नव्याने सुरुवात कर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही अबोली कितीही काही झालं तरी मी कुणाबरोबरही प्रेम करू शकत नाही, मी पुन्हा तसा विचारच करू शकत नाही. तेव्हा अबोली म्हणू लागते, मंजिरी अगं रायाच्या मनात तुझ्याबद्दल जे प्रेम आहे ना ते एक ना एक दिवस तुला नक्की कळेल, आणि बघ मग राया कसा तुला लग्नाची मागणी घालतोय. आणि हो मंजिरी त्यावेळेस रायाच्या प्रेमाला नकार देऊ नको, जेव्हा राया तुला प्रपोज करेल, त्याचं प्रेम व्यक्त करेल ना तेव्हा त्याला नकार नको देऊ, होकार दे मंजिरी, माझ्या बोलण्याचा विचार कर. मंजिरी मात्र आता गप्प बसलेली असते. त्याच वेळेस इकडे अंकुश सर म्हणू लागतात, राया मग मी सांगितले ते लक्षात आहे ना, तू हार मानू नको, एक ना एक दिवस मंजिरी तुझ्या प्रेमाचा स्वीकार करणार आणि तुझ्या प्रेमात पडणार बरं का. तेव्हा लगेच आता अंकुश सर अबोलीला आवाज देत म्हणू लागतात, अबोली चल निघायचं ना आता. आता अबोलीही निघालेली असते. गाडीजवळ येताच आता अंकुश सर रायाला म्हणू लागतात, राया मी जे सांगितलंय ते लक्षात आहे ना, तसंच कर, एक ना एक दिवस नक्की तुझा विजय होईल. तर इकडे अबोली मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी मी जे बोलले ना त्याचा विचार कर आणि तसंच कर. आता मंजिरी शांतपणे उभी असते. आता अंकुश अबोली गेलेले असतात तेव्हा राया मंजिरी एकमेकांजवळ येतात. आता दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. तर इकडे घोरपडे मात्र खूपच भडकलेला असतो. अतिशय जोराचा पाऊस चालू असतो आणि त्या आडाजवळ घोरपडे दारू पीत बसलेला असतो.
जोराच्या पावसात घोरपडेला काहीही सुचत नसतं. त्याच्या डोळ्यासमोर फक्त राया आणि मंजिरी येत असतात. कसं रायाने त्याला मारलं, मंजिरीने सगळ्यांसमोर त्याची लायकी दाखवली, अंकुश सरांनी कशी त्याच्याकडनं वर्दी काढून घेतली, अबोलीने त्याला सस्पेन्शन लेटर दिलं, हे सगळे काही क्षण आता इथे घोरपडेला आठवत असतात. घोरपडे मात्र आता अतिशय दारू पित असतो. त्याच वेळेस आता बाजूला गुरुजींनी पूजा मांडलेली असते. तेव्हा गुरुजी आता घोरपडेला आवाज देतात आणि म्हणू लागतात, साहेब चला पूजेची सगळी तयारी झाली, चला पटकन. त्याच वेळेस आता जय उठून उभी राहतो. इतका कसा दारू पिलेला असतो त्यामुळे जयला धड चालता येत नसतं. धडपडतच आता पावसात जय गुरुजींजवळ येतो. आता गुरुजी लगेच घोरपडेला म्हणू लागतात, साहेब बसा पटकन, पूजेला सुरुवात करायची ना, या अंगठ्या तुम्ही हातात घाला. आता ज्या काड्यांच्या अंगठ्या बनवलेल्या असतात श्राद्धासाठी त्या घोरपडे आपल्या हातात घालतो आणि आता त्या पिंडदानावरती तीळ वाहून घोरपडे इथे श्राद्धाला सुरुवात केलेली असते. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, मग साहेब श्राद्ध कुणाचं घालायचं आहे, त्यांचं नाव आणि फोटो द्या मला, त्यांची फ्रेम मिळाली ना तर इथे मांडता येईल आपल्याला. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ठीक आहे देतो मी, असे म्हणून जय आता एक फ्रेम घेतो आणि घोरपडेची जे स्वतःचं श्राद्ध घालण्यासाठी घोरपडेने ही पूजा सुरू केलेली असते. आता मात्र गुरुजींच्या हातात जयने स्वतःचा फोटो देताच गुरुजींनाही धक्काच बसतो. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, साहेब अहो हा तर तुमचाच. तेव्हा जय म्हणू लागतो, हो हे श्राद्ध इन्स्पेक्टर जय घोरपडेचंच आहे आणि ते श्राद्ध मी स्वतः घालणार आहे, असे म्हणून आता गुरुजींनीही आता श्राद्धाला सुरुवात केलेली असते. जय मात्र शांतपणे पूजा करत असतो. त्याच्या डोळ्यासमोर सारखं सारखं मंजिरीने कसं सगळ्यांसमोर त्याचं थोबाड फोडलेलं असतं, त्याची लायकी दाखवलेली असते, रायाने कसं तलवार त्याच्या पोटात खुपसून त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो, हे सगळे क्षण सारखे सारखे त्याला आठवत असतात. त्यामुळे आता जय मात्र असा पिसाळल्यासारखा झालेला असतो. तेव्हा लगेच आता इकडे राया आपल्या आईला घेऊन आता जीजीच्या घरी आलेला असतो. तेव्हा आता खुर्चीवरती आपल्या आईला बसवताच राया म्हणू लागतो, जीजी बघा माझी आई पुन्हा माझ्याकडे आली, बरं झालं ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे येणारच होती, मला माहितीच होतं, कारण तुझं तुझ्या आईवरती खूप प्रेम आहे आणि पांडुरंगाची पण तीच इच्छा आहे बरं का, कारण पांडुरंगालाही माहिती आहे रायाशिवाय दुसरं कोणी आईची व्यवस्थित काळजी घेऊ शकत नाही. आई तुम्हाला माहिती आहे तुमचा हा पोरगा खरंच खूप चांगला आहे, हा अतिशय प्रेमळ आहे, कुणावरती जीव ओवाळून टाकतो असा पोरगा आहे तुमचा. आता मात्र रायाही खूप खुश झालेला असतो, आपल्या आईशी गप्पा मारत असतो. त्याच वेळेस आता इकडे गुरुजी घोरपडेला म्हणू लागतात, साहेब आता हे जे पाच पिंड बनवलेत ना ते आता तुम्ही कावळ्याला द्या आणि मग स्नान करून यायचे. तेव्हा लगेच घोरपडे आता केळीच्या पानात ते पाच पिंड घेतो आणि धडपडतच आता कावळ्यांना ते पिंड ठेवतो आणि जोरजोरात काव काव असे ओरडत असतो. त्याच वेळेस आता गुरुजी मात्र घाबरलेले असतात, कारण जिवंत माणूस स्वतःचं श्राद्ध घालतोय याची त्यांनाही भीती वाटत असते. आता भडकलेला घोरपडे लगेच तिथेच कळशीत पाणी असतं, ती कळशी आपल्या हातात घेतो आणि त्या पाण्याने स्नान करत म्हणू लागतो, राया मंजिरी तुम्हाला आता सोडणार नाही. अशा तऱ्हेने आता घोरपडेने स्वतःच इन्स्पेक्टर जय घोरपडेचं श्राद्ध घातलेलं असतं. तर इकडे आता राया आपल्या आईशी गप्पा मारत असतो. तेवढ्यात रुजिदा पाणी घेऊन येते आणि मला लागते, राया हे मला अजिबात पटलेलं नाही आहे, हे सगळं काय चालू आहे? तेव्हा राया लागतो, रुजिदा म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा रुजिदा आता लगेच काही बोलणार ते जीजी म्हणू लागते, रुजू अगं काय झालंय तुला, एवढी का ओरडतेस तू? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, आता जीजी बघ ना, अगं केव्हाची रायाची आई आली पण तो स्वतःच गप्पा मारतोय, प्रेमाने आईकडे बघतोय, एकटाच बोलतोय, आपली कुणाची ओळख पण करून देत नाही आईशी. तेव्हा राया म्हणतो, सॉरी सॉरी हा, चुकलं, मी ओळख करून देतो. त्याच वेळेस राया आधी जीजीजवळ येतो आणि म्हणू लागतो, आई तुला सगळ्यात आधी या माऊलीची ओळख करून देतो. जेव्हा तू माझ्याबरोबर नव्हती ना तेव्हा या माऊलीने अगदी तुझ्यासारखं प्रेम केलं गं, खरंच माझी आईचही. असे म्हणून आता राया इथे सगळ्यांची ओळख करून देत असतो. तर आता त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल ते आपल्या आईची ओळख सगळ्यांशी झालेली असते, सगळ्यांची ओळख रायाने आईला करून दिलेली असते. तेव्हा आता आलेला असतो तो मंजिरीचा नंबर. आता लगेच राया आणि मंजिरी दोघेही आईजवळ बसलेले असतात. तेव्हा राया लगेच मिस फायरचा हात आपल्या आईच्या हातात देत म्हणू लागतो, आई ही तुझी होणारी सून आहे. आता रायाने पुन्हा एकदा मिस फायर समोर आपल्या प्रेमाचा वर्षाव केलेला असतो. तेव्हा लगेच मंजिरीला धक्काच बसतो. त्याच वेळेस मंजिरी उठून उभी राहते आणि म्हणू लागते, राया काय बोलतोय, होणारी सून आहे म्हणजे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर जे खरं आहे तेच बोलतोय, माझं तुझ्यावरती अतिशय जास्त प्रेम आहे आणि मिस फायर मी लग्न करेन तर फक्त तुझ्याशीच, इतर कुणाशीच नाही, कारण माझं तुझ्यावरती प्रेम आहे. आता मंजिरी मात्र रायाकडे बघत असते. तर इकडे जय मात्र खूप भडकलेला असतो. जयने आता सुटकेसमध्ये खूप साऱ्या बंदुकी आणलेल्या असतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय जर तो राया माझा होणार नसेल ना तर तो कुणाचाही होता कामा नये, तू म्हणतोय ना तर रायाला उडून टाक. जय आता एक बंदूक हातात घेतो आणि म्हणू लागतो, आता त्या रायाचा खेळ संपणार, आज त्या रायाचा शेवटचा दिवस, आता मी पण बघतो त्याचा पांडुरंग त्याला वाचवायला येतो की नाही ते. असे म्हणत आता जयने इथे रायाला मारण्याचं ठरवलेलं असतं. तर मित्रांनो आता मंजिरी आणि राया या सगळ्यातनं कसे वाचणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.